लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊन दिली महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणीच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळे एकही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेपासून ओवाळीपासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली देवाभाऊच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे महिला सक्षमीकरणाचा ध्यास परभणी नगर न्यूजसाठी राजीव कर्डिलेसह देवीदास खरात